झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
देऊर शिवारात रानडुकरांचा हैदोस, कांदा पिकाचे मोठे नुकसान. वनविभागाने बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक शिवारात रानडुकरांच्या कळपांनी रविवारी 16 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या पिकांवर हल्ला करून मोठे नुकसान केले. विशेषतः शेतकरी भालचंद्र उत्तम देवरे यांच्या शेतातील उन्हाळी कांदा पिकाला मोठा फटका बसला असून या घटनेमुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. गावापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर जंगलालगत बागायती शेती आहे, जिथे गहू, मका आणि कांद्याची लागवड केली जाते. मात्र काही दिवसांपासून रानडुकरांच्या झुंडी वारंवार या भागात येऊन पिकांचे नुकसान करत आहेत. रविवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास अशाच एका कळपाने शेतातील पिकांची नासधूस केली आहे. यावर शेतकरी भालचंद्र देवरे म्हणाले,
धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथील श्री भगवान भालचंद्र देवरे. काल आमच्या शेतात रात्री रानडुकरांनी येऊन भरपूर नुकसान केलेली आहे. कांदे झाले, मक्की झाले, गव्हांमध्ये असंच नुकसान करतात जात. तरी वन विभागाने येऊन याच्यावर दखल घ्यावी. बिबट्यांचा, डुकरांचा वन विभागाला एक नम्र विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर त्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा. सांगितल्याप्रमाणे रात्री येऊन, रात्री घरचे इथं होते तरी भरपूर नुकसान केलेली आहे. जंगल जवळ असल्या कारणाने डुकरांचं रोजचं रोज कर वाढत जात आहे. तसं बिबट्यांचा, डुकरांचा कर वाढत जात आहे. त्याच्याकरता वन विभागाने येऊन या दखल घ्यावी व पंचनामे करावे, एवढी नम्र विनंती त्यांना.
पिकांचे वारंवार होणारे नुकसान आणि वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव याची वन विभागाने त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी भालचंद्र देवरे आणि अन्य शेतकऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी तुषार देवरे, झेप मराठी, देऊर.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.